घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, पांढऱ्या भोईरिंगणीची ओळख करून घ्या, झाड कसं आहे. आणि ह्याचा तुम्हाला एक उपाय असा सांगणार आहे, संतती आणि गर्भ राहण्यासाठी काही प्रॉब्लेम रिपोर्टमध्ये काही येत नाही पण संतान होत नाही, तर काय करायचं मित्रांनो, संतान होण्यासाठी रिंगणीच्या मुळाचा रस किंवा पानाचा रस, पानाचा रस असला तर 100 ग्राम, 4 कप दूध ही एकत्र गरम करून ती गाळून घ्यायची मित्रांनो. गाळून घेतल्यानंतर असं दमाने घ्यायचं आहे. स्त्री वांज स्त्री जरी असली तरी बालकाची आई 100% होऊ शकते मित्रांनो. तर बघा काय करायचं, ह्या पानाचा रस काढायचा, रस काढून त्या दुधात टाकायचा आहे आणि दूध गरम झालं, गरम करायचं, दूध उकळायचं आणि गार झाल्यानंतर प्यायचं आहे. तर तसं नाही तुम्हाला करता आलं तर 4 कप दूध घ्यायचं आणि ह्या झाडाचं एक पान घ्यायचं मित्रांनो असं. 4 कप पाण्यामध्ये जे आपण 4 कप दूध घेतलं आहे गाईचं, त्याच्यामध्ये एक पान टाकायचं आणि चांगलं उकळायचं, पान काढून टाकायचं आणि ते दूध दमानं प्यायचं तुम्हाला मित्रांनो. तर बघा, घेतल्यानंतर आपली जी माता भगिनी काय आहेत ज्यांना काय संतान होत नाही, तर प्रत्येक महिन्याचं मासिक पाळीच्या वेळेस असं तुम्हाला करायचं आहे. असं का जर 3 महिने तुम्ही केलं तर 3 महिन्याच्या आसपास तुम्हाला गर्भधारणा होऊन जाईल. एवढंही कारगर औषध आहे मित्रांनो. ह्याचा रस जरी घेतला, एक पान जरी खाल्लं तरी गर्भ राहतो, पण दुधामध्ये उकळून घेतलं तरी चालतं आहे, याचा रस घेतला तरी चालतो आहे. तुम्हाला जशा आपल्या आपल्या सोयीनं जसं तुम्हाला घ्यायचं तसं घ्या. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकरच एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.